बाळाच्या मामानी ड्रेस बनवून घेतला का काय बाळासाठी?
My first Diwali.
Hi hello सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांची चरणी प्रार्थना. चला आता सकाळ झालेली आहे, सकाळचे अकरा सव्वा अकरा वाजले. मी रात्रभर हॉस्पिटलमध्ये थांबली होती पूजासोबत, पण पूजाच्या बाळाने काही आम्हाला दोघींनाही रात्रभर झोपू दिलं नाही. रात्रभर बाळ आहे ना रडत होतं, मग त्याला दोन दोन तासाने दूध प्यायला द्यायचो आम्ही. आणि झोपणं झाल्यामुळे थोडंसं मला पण असं कंटाळ्यावाने झालेलं आहे. पण मग मी घरी आली, कारण पूजाला नाश्ता बनवायचा होता. बाजरीच्या पिठाची पेज बनवून दिली, चहा मोठ्या बहिणीने बनवून दिला आणि आता तिला आहे ना डब्बा करायचा आहे. तर मुगाची डाळ चपाती बनवायची मला. तर म्हटलं चला आता घरी जाऊ, स्वयंपाक करू आणि पुन्हा मग हॉस्पिटलमध्ये जावं लागेल. तर मी घरी आल्यानंतर पहिले तर घराची साफसफाई आवरली, वॉशिंग मशीनला कपडे लावून दिले होते ते बाहेर वाळत टाकले, बरीचशी कामं होती घरातली ती आवरले, माझी आंघोळ झाली आणि आता किचनमध्ये स्वयंपाक बनवते. तर आजचाही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला राहुल आहे ना पूजासोबत एकटाच आहे तिथं, म्हणजे कोणी ना कोणी येतंय पूजाला बघायला. पण मी राहुलला बोलली की पूजाला जोडे थांब तिथे, सर्वजण दिवाळीची साफसफाई करताय, कोणी फराळ बनवतंय, कोणी तयारी करतंय, त्यामुळे मग सर्वच जण बिझी आहे. तर मी राहुललाच तिथे ठेवलंय सकाळपासून. आणि मिस्टर शेतात गेले होते, कारण आमची शेतात सोयाबीन लावलेली आहे ना, तर ते माणसं आले का, मशीन पण आलेलं आहे, तर ती सोयाबीन पण काढायची, त्यामुळे मग तिथे पण माणसे, मिस्टर आत्ताच आले.
वावरात माणसं आहे, काढू राहिले.
<laughs> हां हां
सोयाबीन सोंगू राहिले आता ते. अजून एक तासामध्ये सोंगून होईल, मग ते वाहून सुडी रचून देतील. मग बघू आपण मशीन बोलून काढून घेऊ.
बरं ठीक आहे, चला मी ना स्वयंपाक बनवते पटापट. कालचा व्हिडिओ तुम्हाला आज येतोय. आज आहे नरक चतुर्दशी, तर तुम्हाला सर्वांना नरक चतुर्दशीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. सकाळी उठून सर्वांनी अंगाला उटणं लावून आंघोळ केली असेल आणि उद्या आहे दिवाळीचा सण, लक्ष्मीपूजन करायचं, तर भरपूर अशी तयारी करावी लागते. माझ्या बागेत तर थोडीशी गडबडच आहे. आता आज तर पूजाला घरी आणायचं आहे आम्हाला, कारण डॉक्टर आज तिला संध्याकाळपर्यंत सोडणार आहे. तर घरी पण थोडीशी सजावट करावी लागेल, तिचा रूम आवरायचा आहे, तयार करायचा आहे, वॉलपेपर तर आता बघायला जाणारच आहे मी थोड्या वेळाने. पण म्हटलं आधी सर्व काही घरातली कामं आवरून घेऊ. आता पूजासाठी ना मुगाची डाळ बनवते, तर मुगाच्या डाळीला फोडणी वगैरे टाकली. आई पण तिथे थांबलेली होती पूजाजवळ, कारण मी घरी आल्यानंतर मग आई थांबते तिथं. आणि बाळाला आंघोळही घालायची होती, त्यामुळे आईने मग तिथे आंघोळही घातली असेल बाळाला. तर मी जेव्हा गेली तर तिची बाळाची आंघोळ झाली होती, पूजाची पण झाली होती. सर्वांच्याच मागे सणामुळे ना खूप धावपळ आहे, तर सर्वच जण काही ना काही कामामध्ये बिझी आहे. तर कालच्या सर्वांच्याच कमेंट्स मी वाचल्या, खूप खूप ताईंनी भरभरून पूजाला शुभेच्छा दिलेला आहे, प्रेम आशीर्वाद दिलेला आहे. बाळासाठी पण खूप छान छान मस्त कमेंट्स आलेले आहे.
आपल्या पूजाची नॉर्मल डिलिव्हरी झाली ना, कारण बऱ्याच ठिकाणी आता शिजरच होतात, पण पूजाने पहिल्या महिन्यापासून ते शेवटच्या महिन्यापर्यंत खूप पथ्य पाळल्या होत्या. थोडंसं ती खायची बाहेरचं, पण खूप थोडंसं कमी प्रमाणामध्ये खायची. आता आपण काय म्हणतो, गरोदरपणामध्ये मुलीला जे पण खावंसं वाटतं ते द्यावं, नाहीतर बाळाचा कान फुटतो असं म्हणतात आमच्याकडे. म्हणून तिला जे आवडायचं ते आम्ही थोडं थोडं तिला खायला द्या द्यायचो. आणि पूजा अशी मुलगी आहे ना की तिला स्वतःची काळजी कशी घ्यायची हे बरोबर कळतं आणि ती सर्वांचीच काळजी घेते, बाळाची भरपूर छान मस्त काळजी घेते. तिला जास्त काही सांगावं लागत नाही, कारण ती स्वतः डॉक्टर आहे, त्यामुळे तिला त्याबद्दल थोडीशी माहिती पण आहे. डिलिव्हरीमध्ये पूजाला थोडासा त्रास झाला, कारण बाळ मोठं होतं ना, त्यामुळे थोडा होणारच त्रास तो प्रत्येकालाच होतो. पण आता काही नाही, आता सर्व काही व्यवस्थित आहे, नीट आहे. आणि डॉक्टर पण खूप छान आहे, हुशार आहे ते डॉक्टर. ते तर जवळपास नव्वद टक्के तर नॉर्मलच डिलिव्हरी करत असतात, शिजर तर ते खूप वेळ आली तरच करतात. म्हणून आम्ही त्याच हॉस्पिटलमध्ये मग तिला ॲडमिट केलं होतं आणि ओळखीचे पण होते डॉक्टर आमच्या. चला आता इथे मी भेंडी काढलेली आहे. नुसती डाळ खायचा कंटाळा येतो ना सारखी, तर पूजाला भेंडी आवडते, तर म्हटलं चला थोडीशी भेंडीची भाजी पण सुकी बनवते. संध्याकाळचा टिफिन आणि स्वयंपाक तर मोठी बहीणच करते, कारण ती माझ्याजवळच राहायला आहे. पण सकाळचा स्वयंपाक वगैरे मग मीच करते. घरी आल्यानंतर रात्रभर पूजा जवळच थांबते. सकाळी साडेनऊपर्यंत मी घरी येते. घरी आल्यानंतर मग घराची साफसफाई, भांडे घासणाऱ्या ताई येतात, त्या भांडे घासून जातात. नंतर मग पूजाचा टिफिन, आमचा स्वयंपाक आणि माझी रोजची व्हिडिओची एडिटिंग, व्हॉइसओव्हर ते सर्व मला करावं लागतं. तर मग तो व्हिडिओ अपलोड केल्यानंतरच मी काम आवरल्यानंतर पुन्हा पूजाकडे हॉस्पिटलमध्ये जाते. दिवसभर कोणी ना कोणी चालूच असतं, आमचे बरेचसे नातेवाईक आहे, त्यामुळे मग दिवसभर कोणी ना कोणी तिला भेटायला येतच ना, त्यामुळे मग तिचा दिवस कसाही निघून जातो. पण मग रात्रीला मग आम्ही दोघीच असतो हॉस्पिटलमध्ये आणि बाळ रात्रीचंच थोडंसं जागरण करतं, रडतं ना, त्यामुळे मग तिची झोप काही होत नाही. तर आता इथे मी भेंड्या ना कापून घेते. राहुल पण थोडासा आराम करतोय, कारण तो पण उशिरापर्यंत काम करत असतो. दिवाळीच्या सणाच्या सर्वांच्या फराळाच्या ऑर्डर तर आम्ही पोच केल्या, पण कुठे कुठे कुरिअर सेंटरमध्ये त्या ऑर्डर असतील अजून पण लांब लांब ठिकाणी. तर बऱ्याच जणांचे आम्हाला अजूनही कॉल चालूच आहे की ताई फराळ आलं नाही, फराळ आलं नाही. त्यामुळे मग सारखं त्या त्यांना ट्रॅकिंग I D द्यावा लागतो ना, म्हणून मग राहुलला ते काम आहेच अजून. तरी पण आम्ही ना खूप लवकर ऑर्डर घेणं बंद केलं, कारण आम्हाला माहिती होतं की सणाच्या आधी काही ऑर्डर पूर्ण जाणार नाही आणि आमच्या मागे पण ही सर्व काही गडबड असेल, त्यामुळे आम्ही लवकर ऑर्डर घेणं बंद केलं होतं. चला तर आता इथे मस्त भेंडी कापलेली होती, सुकी भेंडीची भाजी आता बनवली, एकदम साध्या सिंपल पद्धतीमध्येच बनवली थोडीशी. काल तर सर्वांनीच पूजाच्या आजोबांचं खूप खूप कौतुक केलं, कारण माझे वडील आल्या आल्या पहिले पूजाला बघायला गेले. त्यांनी बाळाला न बघता पहिले पूजाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला, तिच्याशी बोलले, विचारपूस केली आईने पण. तर सर्वांना खूप छान वाटलं ते बघून. बऱ्याच जणांचे डोळे पाणवले.
आनंदाश्रू आले आणि सर्वांनाच कालचा व्हिडिओ खूप खूप आवडला. आता एवढं व्हिडिओ शूट करणं, एडिटिंग करणं एवढं तर जमत नाही, तरी पण मी तुमच्या सर्वांसाठी थोडं थोडं का होईना शूट करण्याचा प्रयत्न करते. आता सर्व काही माझा स्वयंपाक झालेला होता, टिफिन भरला आणि मी हॉस्पिटलमध्ये आली. तर आपली ल लाडकी अंशू, शिव, आई, ऋतू सर्वजण आलेले होते, पूजासोबत होते. त्यानंतर मी पुन्हा हॉस्पिटलमधून मग मार्केटमध्ये गेले, कारण आज आहे ना मला पूजाच्या रूमला वॉलपेपर बघायचा होता. कारण पूजाचा रूम नवीनच तयार आहे, तर त्याला लगेच कलर दिला तर थोडासा कलरचा वास वगैरे येईल ना, त्यामुळे म्हटलं चला वॉलपेपर बघू. चॉईस करण्यासाठी आम्ही इथे एका शॉपमध्ये आलो, तर इथे वॉलपेपर तर होते पण लावायला कारागीरच नाही भेटले आम्हाला.
भारी मस्त जागवणार आहे आपल्याला.
दोन दोन आया होत्या सांभाळायला. मग
मग मस्त.
रडला नाही का
अजिबात नाही. थोडासा उठला, रडला, परत दादू पण
अजून बारा नाही वाजले, बारा नंतर.
बारा नंतर प्रोग्राम सुरू.
बाई? रात्रीला बितावली ग आम्हाला, रात्री रात्रभर झोपून नाही दिलं.
दिवसभर काहीच त्रास नाही त्याचा.
तू झोपली ना पण दिवसभर, तुला परत रात्रभर जागरण करावं लागल.
नाही ना, आता झोपणार आहे मी. आता दोन तीन तास झोपणार आहे.
मी पण घरी मी पण घरी दोन तास झोपले आज, म्हणते थोडंसं विश्रांती
झोपली का तू? आता पण झोपून घे, कारण बारा नंतर बघ मम्मी, बारा नंतर आपल्याला जागायचं.
<laughs> बाई.
मी तर आज स्वतःला तयार करून ठेवलंय.
तू कान बांध ना, सर्व ताई म्हणतात कान बांध, गरम होतंय तरी कान बांध. तुला स्टोल आणला ना, घेतला ना?
हा, गरम होतंय ग. हा ना.
काय माहिती काय याच्यात.
नाही, ही चप्पल ही ड्रेस आहे. हा ड्रेस असेल.
काय मग काय
आता तुझं पार्सल तू बोलली की घेऊन ये दवाखान्यात, म्हटलं चला आता घेऊन घेऊन येऊ.
काय आहे, पाहायचं होतं ग. एक ड्रेस आहे आणि एक चप्पल आहे. अजून एक पार्सल येणार आहे, उद्या परवा येईल ते. कधी येते काय माहिती.
ड्रेस कोणाचा
बाळाचा,
तू मागवला?
बाळाच्या मामानी, बाळाच्या मामानी,
हा मामानी?
अण्णाने मागवलाय ग.
हा
हा,
दिवाळीचा आहे.
दिवाळीचा ड्रेस आहे.
सवय लागली आता.
बाई, बाळाच्या मामानी ड्रेस बनवून घेतला का काय बाळासाठी?
हम्म माय फर्स्ट दिवाळी.
आणि पिवळाच रंग का बरं घेतला ग?
अगं माहिती नव्हतं ना, माहिती नव्हतं मुलगा आहे का मुलगी आहे.
मुलांचा पिवळा राहतो म्हणून. माय फर्स्ट दिवाळी. अरे वा, हे बघा बाळाच्या मामाने बाळासाठी ड्रेस ऑनलाईन बनवून घेतलेला आहे.
छान छान आहे.
किती सुंदर, किती क्यूट आहे,
हम्म. त्याला चेन आहे का? घालायचं कुठे होतं बाबा?
छान. वरतून
डायरेक्ट घालायचं आहे ना.
हा, हे बटन आहे, बटन.
हा ये बटन आहे, बटन
हा, आहे ना ऑप्शन.
छान आहे.
छान आहे पण.
लक्ष्मीपूजनला घालू आपण पाच दहा मिनिटं, मग काढून घेऊ परत.
हम्म.
तो ते काय
हे ना.
चप्पल ऑर्डर केली होती वाटतं पूजा.
हा, अजून एक चप्पल मागवली. ती नाही.
दोन्ही सोबत नाही आल्या का?
नाही ना, थोडं मागे येत आहे वाटत.
तुझा हात खूप सुजलाय ग, मग दाखवायचं ना त्यांना.
हा ना, ते आता ते सलाईनमुळे सुस्त चाललं. हा पण सुचलंय, दुखतं त्याने काहीच करता येत नाही मला. फोड बरं एवढं.
काय
हे पण मामानीच ऑर्डर करेल.
छान आहे. हम्म. जाड आहे ग, मस्त आहे.
मऊ आहे ना?
मऊ आहे, सॉफ्ट आहे.
मऊ. केवढ्याला सांगितले?
छान.
छान आहे.
दोनशे रुपयाची वाटत. छान आहे ना.
छान आहे पण.
हा, राहू दे आता घालायला, घरातल्या घरात.
इथेच घालायला थंडीची अशी घरातल्या घरात.
हॉस्पिटलमधून मग आम्ही ना पुन्हा आठ साडेआठ वाजता एका शॉपमध्ये आलो. तर हे शॉप आधी बंद होतं. त्या मुलाला कॉल केल्यानंतर त्या मुलाने लगेच ते शॉप ओपन केलं आमच्यासाठी. आणि मग इथे बरेचसे वॉलपेपर होते, खूप छान छान होते. बऱ्याचशा व्हरायटीमध्ये आम्हाला इथे भेटले वॉलपेपर, पण मला खूप जास्त महाग पाहिजे नव्हता, कारण आपण तात्पुरता लावतोय, नंतर आपण रूमला कलर वगैरे करणार आहोत. त्यामुळे मग फक्त कलरचा स्मेल येतोय म्हणून मी एकदम हलक्या लो क्वालिटीचा वॉलपेपर लावायचा बघत होते, कारण तो नंतर काढणारच आहोत आम्ही. तर इथे हे छान छान त्याने दाखवले मला, तर म्हटलं चला आलोय तर बघून घेऊ, कारण बऱ्याच ताई बोलल्या की कलरचा वास येईल वास येईल, म्हणून आम्ही वॉलपेपर बघायला आलो होतो. तर हा मुलगा पण ओळखीचाच निघाला, त्याने आम्हाला छान छान सर्व काही दाखवलं. आणि शॉप नवीनच आहे सध्या, त्याचं सिन्नरमध्येच आहे हे शॉप. तर देवी रोडकडे भगवती देवी आईचं मोठं मंदिर आहे ना, त्या रोडकडेच आहे. तर त्याचा ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला पुढे दाखवेलच. तर त्याच्याशी मी थोडीशी बोलली की नवीन रूम आहे, नवीन रूमला वॉलपेपर लागला पण पाहिजे आणि जास्त महाग पण नको आहे, थोडासा कमी प्राईसमध्येच दाखव, तात्पुरता दोन तीन महिनेच लावायचा आहे. मग त्याने आम्हाला तो माझ्या हातात जो आहे ना तो एक दाखवला, तर तो दोन बाय आठ फूट असा होता. तर मग म्हटलं चला कसा लावायचा काय लावायचा सर्व काही माहिती मला त्याने सांगितली. मग म्हटलं आता इथून आपण जितके लागत आहे ना पीस तितके रोल आपण इथून घेऊ. तर दहा पंधरा रोल त्याने आम्हाला दिले छोटे छोटे. तो बोलला की कमी आले तर पुन्हा घेऊन जा. तर अशा प्रकारचे मी इथे हे रोल घेतलेले आणि बाकीचे वॉलपेपर भारीतले होते ते काही मी घेतले नाही. पूजाच्या बेडरूमसाठी वॉलपेपर घ्यायला आले मी इथे. खूप छान छान आहे, पण आपल्याला काही खूप जास्त भारीतला हेवीतला म्हणजे महागातला नाही घ्यायचा आहे, तात्पुरता लावण्यासाठी घ्यायचा आहे थोडासा. म्हणून म्हटलं चला बघून घेऊ, पण पुढे आपल्याला बांधकाम झाल्यानंतर लागणारच आहे वॉलपेपर, त्यावेळेस येऊ इथेच. छान आहे ह्या शॉपमध्ये सर्व काही व्हरायटीमध्ये मला बघायला मिळाल्या, खूप मस्त आहे, सर्व व्हरायटी आहे इथे. हे, हे पण खूप छान आहे.
पीव्हीसी पॅनलिंग पण लावलं.
हां, हे पण खूप छान आहे. हे बाहेरून लावू शकतो, आतून पण लावू शकतो.
टेक्स्चर आहे. हे टीव्ही पॅनल आहे.
टी व्ही पॅनल. हे टी व्ही पॅनल ना? हां, भरपूर छान छान आहे. चला मग आम्ही कोणता घेतला आपण? होऊन जाईल का?
बघा,
तेवढं रूमला कमी आला तर योग्य आहे ना?
तुम्ही आता घेऊन जा, तुम्हाला काय उरतील ना ते रिटर्न मला आणून.
कमी याच्यात कमी नाही ना.
एक खोलून खोलून दाखवता येईल का नाही? वॉलपेपर घेतला, जवळपास नऊ वाजत आलेले होते. मग मी राहुलला दिला तो वॉलपेपर घरी नेऊन, त्याने तो लावायचा प्रयत्न केला रात्री, पण त्याला काही एवढं जमलं नाही वाटतं. आणि मी हॉस्पिटलमध्येच थांबली. तर हॉस्पिटलमध्ये ना बाळाचे पप्पा आलेले होते, आपले जावई आलेले होते. आणि बघा मस्त मुलाशी गप्पा मारताय. तर पूजा पण झोपलेली होती, आराम करत होती. त्यांचे काही भाऊ फ्रेंड पण त्यांच्यासोबत आलेले होते पूजाला बघायला. पूजा झोपली, इकडे बाळ झोपलं. आणि मी हॉस्पिटलमध्ये आली, मार्केटमध्ये गेली होती. मग अशी वॉलपेपर घेतला, घरी नेऊन दिला राहुलला आणि त्याला बोलली की तू लावून घे रात्रीतून, कारण उद्या आपल्या पूजाला घरी न्यायचं आहे. तिसरा दिवस आहे ना उद्या, तीन दिवसच ठेवतात इथे नॉर्मल डिलिव्हरी असल्यावर. आणि बाळ पूजा दोघे पण मस्त झोपले, कारण बाळाने रात्रभर आम्हाला जागरण करायला लावलं होतं. मी पण आता थोडा वेळ झोपणार आहे. पूजाच्या सासूबाई आल्या होत्या, त्यांनी तिच्यासाठी टिफिन आणलं होतं आज. शेवग्याची शेंगाची भाजी, भाकरी, बीट आणलं होतं. तिचं जेवण झालं, त्यानंतर मग त्या पण घरी निघून गेल्या. आणि आज दुसरा दिवस इथे राहण्याचा, तर मी आज पण इथेच राहणार आहे पूजाच्या सोबत, पूजाला जोडी, कारण रात्रीचं बाळाला कधी कधी दूध वगैरे द्यावं लागतं ना, त्यामुळे. आणि चला आता आजचा व्हिडिओ इथे संपवते. आवडलं तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओस लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री, गुड नाईट.